अरे, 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 अरे. पांडुरंगा! अरे अरे, आ, आ, आ. काय करा, काय करा? पहिलं खाल्लं उन्हीनं ना आता खाल्लं पाण्यानं. पहिलं खाल्लं उन्हीनं ना आता खाल्लं पाण्यानं. आता काय करा? अरे अरे, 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 अरे. कठीण झालं दादा, कठीण झालं. सरकार माय बाप. अरे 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 देवा, अरे अरे अरे, काय करा बा आता? हा गोळी खायची, आज गोळी नाही खाल्ली. ए, काय करा देवा? अरे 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 बाप्पो, अरे अरे अरे, हे सड ते सड गेली कामातून, गेली कामातून गेली बाप्पो. अरे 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 अरे, तडेगाव शिवार है, अजून त्याला दिले आला का? कोण देव साहेब नाही आला रे बापा. अरे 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 अरे, कराव कस? अरे बीपीचा गोळ्या खातो का मरून जातो?